मॉडेल कॉलनीमध्ये असलेलं हे जैन बॉईज होस्टेल जे आहे, 1956 पासून या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते शिकण्यासाठी येत आहेत. त्यांची राहायची इथं व्यवस्था आहे. आपल्याला मी दाखवलेलं आहे अगोदरच. या ठिकाणी अतिशय अद्ययावत असणाऱ्या या ज्या काही इमारती आहेत, या ठिकाणी कितीतरी हजारो विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षणासाठी येऊन या ठिकाणी राहिलेले आहेत, अभ्यास केलेला आहे. परंतु आता काही महिन्यापूर्वीच नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा ट्रस्टने निर्णय घेतला की ह्या इमारती पडायला झालेल्या आहेत, त्यामुळं हे सगळं पाडायचं आहे आणि खाजगी एका माणसाला विकून त्या ठिकाणी नवीन बिल्डिंग करायच्यात आणि काही ठिकाणी हॉस्टेल करायचे. परंतु आता सकल जे काही पांडे वगैरे या ठिकाणचे अभ्यासू आहेत त्यांनी या संदर्भामध्ये झालेला व्यवहार अतिशय चुकीचा आहे आणि ट्रस्टला ही जागा खाजगी व्यक्तींना विकता येत नाही, अशा पद्धतीने गैरव्यवहार झाल्याचा त्यांचा आरोप आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या व्यवहाराची चर्चा आहे. धर्मादाय आयुक्त यांच्याकडूनच या व्यवहाराला कशी मान्यता मिळालेली आहे या संदर्भामध्ये शंका आहे. तरी या व्यवहारासंदर्भामध्ये ज्या खासदारांचं नाव घेतलं जाते ते खासदार मुरली अण्णा मोहोळ यांचा देखील या गोखले LLP कंपनीमध्ये सहभाग होता असं पांडेंचं म्हणणं आहे. कालच अण्णा इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे का या ठिकाणी जैन मुनींना व जैन समाज हा माझ्यापासून दूर नाहीये, मी त्यांचाच आहे, त्यांना योग्य वाटेल आणि गोड बातमी मी सोमवारपर्यंत त्यांना देईल. परंतु ते स्पष्ट बोलायला तयार नाही का हा व्यवहार आम्ही रद्द करू.
बाकीचे लोक पुढे आले, सगळे कार्यकर्ते लोक सगळे पुढे आले, त्यामुळे पण झालं. मात्र अण्णांनी आता एक नेता, समाजातला एक पुण्याचा प्रतिनिधी, फर्स्ट पर्सन पुणे केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून पुढाकार घ्यावा आणि सोमवारी कॉर्पोरेशनमध्ये जाऊन जर कागद हे सगळं जर बोगस झालेले असतील.
तुम्ही अण्णांकडे जी मागणी करताय का अण्णांनी स्वतः त्या ठिकाणी यावं महानगरपालिकेमध्ये, या संदर्भात तुमचं अण्णांशी काय बोलणं झालं?
हो हो, नाही आता काही बोलणं झालं नाही. आता कालचा प्रकार घडल्यावरती ते बोलणार पण नाही आता आमच्याशी.
अण्णांनी त्या गोष्टीला काय होकार वगैरे दिलाय का? अण्णांनी त्या गोष्टीला होकार दिलाय का?
नाही नाही, अण्णांचं मी काल टीव्हीवर बघितलं. अण्णा काय म्हणतात की तुम्हाला गोड बातमी कळेल. गोड बातमी तुम्ही स्पष्ट बोला. हे बघा, आता एकदम क्लिअर आहे की हा व्यवहार चुकीचा आहे. ते म्हणजे तुम्ही कुणाला विचारा, सगळं हसतात. एखादा दाखवलं ते म्हणतात असं झालंच कसं. मी अनेक निवृत्त धर्मदाय आयुक्तांना भेटलो, आम्ही निवृत्त न्यायाधीशांना भेटलो, निवृत्त वकिलांना भेटलो, सगळ्यांना भेटलो. ठीक आहे, ठीक असं बोललो, ते सगळ्यांना भेटलो. ते हसायला लागले. ते म्हटलं असा व्यवहार कसा केला. म्हणजे बाकीचं जाऊ द्या, पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा म्हणतो, हसतात ते कॉन्स्टेबल सगळे. तर अशा पद्धतीने जर असेल तर लगेच रद्द करा ना.
या व्यवहाराला राजकीय वरद हस्त जाणवतोय का?
काय बघा आता माझ्या तोंड बघा, आता जी अदृश्य शक्ती आहे आणि सगळे म्हणताय नाकारतात, हे बी म्हणताय, कुणाला विचारून तुम्ही, मी नाव घ्यायचं काय गरज आहे का? हे असं होऊ शकतं का? मला सांगा साहेब, 50,000 कर्ज द्यायला बँका तुम्हाला 2-2 महिने अख्ख्या तुमचं 7-12 आई वडिलांचा पार कोंडल्या काढतात. इथं तुम्हाला झटक्यात 70 लाख देतात, 70 कोटी, 70 कोटी देतात, 15 ते 70 कोटी पर्यंत हे दिलं बुलढाणा अर्बनने दिलं आणि बिरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीने दिलं, कर्ज चढवलं, बॉम्ब झाली.
कोणत्या बँकेने दिले ते?
परवा आम्हाला काय सांगितलं म्हणे आम्ही ते कर्ज उतरवलं. अरे कसं उतरवलं, चढवलं, कंबत चालली का तुम्ही म्हणता उतरवता चढवतात, म्हणजे हे सगळं जे चाललंय हे अतिशय क्लेशकारक आहे. आणि एक सांगू का तुम्हाला पुन्हा जाता शेवटी का हा व्यवहार रद्दच करावा लागेल. मग तानातान का, तुम्हाला पर्यायच नाही. मी सांगतो हे व्यवहारच रद्द करावा लागतो, बस, बाकीचं काही याच्यात राहत नाही दुसरं पर्याय सगळं.
top news पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.